मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर महाड एमआयडीसी जवळ शिवकृपा ट्रान्सपोर्टच्या ट्रक पार्किंगला कोणाचे अभय? राष्ट्रीय महामार्ग विभाग, महामार्ग पोलीस, महाड एमआयडीसी पोलीस अपघात घडल्यानंतर लक्ष देणार का? मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत महामार्गावर सावित्री पुलाजवळ शिवकृपा ट्रान्सपोर्टचे ट्रक दिवस रात्र रस्त्यावरच उभे केले जातात. याच ठिकाणी अवघड वळण असल्याकारणाने रत्नागिरी दिशेकडून मुंबई दिशेकडे जाणाऱ्या वाहनांना रस्त्यात उभे केलेल्या ट्रकमुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याच ठिकाणी दोन ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी ब्रिटिशकालीन सावित्री पूल कोसळून मोठी दुर्घटना घडली होती. येथे नव्याने बांधण्यात आलेल्या सावित्री पुलापर्यंत शिवकृपा ट्रान्सपोर्टचे ट्रकची पार्किंग लाईन लागलेली असते. त्यामुळे येथे ऐन पावसाळ्यात मोठा अपघात घडून जीवितहानी होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. या बेकायदेशीर पार्किंगकडे राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी, महामार्ग पोलीस, महाड एमआयडीसी पोलिसांनी दुर्लक्ष केले आहे. येथे मोठा अपघात घडल्यानंतरच संबंधित विभाग लक्ष देणार का, की मोठी जीवितहानी होण्याआधी असे बेकायदेशीर पार्किंग झोन बंद करण्यात तत्परता दाखविणार, असे प्रश्न वाहन चालकांकडून होत आहेत. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, महाड एमआयडीसी.